सुप्रभात आणि नमस्कार. पुस्तकार्थ, पुस्तकार्थच्या या भागातलं आपलं पुस्तक गीत उमगले नवे. माझ्या परिचित पेशानं आर्किटेक्ट आणि वृत्तीनं वाचक अशा श्रेया राजवाडे यांचं हे पहिलं वहिलं पुस्तक गीत उमगले नवे. पुस्तकाचं नाव गीत उमगले नवे. लेखिका आर्किटेक्ट श्रेया राजवाडे. प्रकाशक भाग्यश्री प्रकाशन, कोल्हापूर. मुखपृष्ठ चिरंजीव अखिल श्रेया संजय राजवाडे. चिरंजीव म्हणण्याचं कारण, ह्याची कारणं दोन खरं म्हणजे. एक तर तो माझ्यापेक्षा वयानं खूप लहान आहे म्हणून चिरंजीव, आणि दुसरं या पुस्तकाच्या लेखिका श्रेया राजवाडे यांचे ते पुत्र, अशाही अर्थानं चिरंजीव अखिल श्रेया संजय राजवाडे यांचं मुखपृष्ठ. आता तुम्हाला सगळ्यांनाच पूर्णपणानं माहिती आहे की मी संगीत क्षेत्रामध्ये अगदी औरंगजेब आहे. आता सध्या छावाच्या जमान्यामध्ये औरंगजेब हा शब्द वापरायचा की नाही याच्याविषयी जरूर शंका आणि मतभेद असू शकतात, पण माझ्या लहानपणापासनं, खरं म्हणजे जन्माच्या आधीपासनं कलेशी वावडं असलं, त्याच्याविषयी फारसं ममत्व नसलं, अशा माणसाला तो औरंगजेब आहे असं म्हणायची पद्धत, आणि म्हणून त्याच काळातले आणि नंतरचेही सिनेमे असं ज्या पुस्तकांचा विषय आहे. खरं सांगायचं म्हणजे सिनेमातली गाणी, गाण्यांचं संगीत, संगीतातले शब्द, शब्दांचं संगीत असा सगळा विषय आहे. म्हणून तशा अर्थानं मी म्हटलं की तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की मी म्हणजे संगीत क्षेत्रातला औरंगजेब. मला गाणं, त्यातलं पार्श्वसंगीत, त्या दोन्हीचं व्याकरण यातलं काही म्हणता काहीही कळत नाही, आणि हे मी मोकळेपणाने सांगतो. म्हणजे याबाबतची माझी परिस्थिती इतकी वाईट आहे की माझ्या स्वतःच्या घरी बाथरूममध्ये मी आंघोळ करत असतानाही जर चुकून काही गाणं गुणगुणलो तरी सुद्धा मला कायमस्वरूपी घर सोडावं लागेल अशी स्थिती आहे, इतका मी बेसूर आहे. कोणे एकेकाळी माझ्या लहानपणी मी गाणं आणि तबला असं दोन्ही शिकायचा प्रयत्न केला होता. ज्यांच्याकडे क्लासला जायचो त्या आमच्या घरात सगळ्यांना ओळखणाऱ्या होत्या. त्या एकदा घरी आले असताना त्यांनी घरच्यांच्या सगळ्यांच्या समोरच मला सांगितलं होतं की जर तुला खरंच गाणं आणि तबला शिकायचं असेल, ऐकायचं असेल तर एकच कर की गाणं आणि तबला सोड, कारण तुला या जन्मात ते शक्य नाही, इतकी परिस्थिती. खरं म्हणजे आपल्यापैकी अनेकांची अशी परिस्थिती असते, पण हिंदी सिनेमा संगीत हा आपल्या सगळ्यांचा प्राणप्रिय भाग असेल. फार फार तर मला आवडणारं गाणं तुम्हाला आवडणाऱ्या गाण्यापेक्षा वेगळं असेल, आणि गाणं अगदी तेच आवडत असलं तरी सुद्धा मला ते गाणं आवडण्यामागचं कारण आणि तुम्हाला तेच गाणं आवडण्यामागचं कारण हेही वेगळं असू शकतं.
कारण गाणं हाच मुळात भाववृत्तीचा विषय आहे आणि तो प्रवृत्तीपेक्षा सुद्धा स्वेच्छेचा आणि स्वानंदाचा भाग जास्त असतो. अशा सगळ्या विषयांचं, पैलूंचं भान राखत, पण तुम्ही तुमच्या तुमच्या आवडीने, तुमच्या तुमच्या निवडीनी, तुमच्या तुमच्या सवडीनी गाणं ऐका, पण गाणं ऐकताना त्याचे हे हेही बिंदू आहेत असं लक्षात ठेवा. असं एका चोखंदळ श्रोत्यानं केलेलं वर्णन किंवा नोंदी किंवा शब्दांकन म्हणजे श्रेया संजय राजवाडे यांचं गीत उमगले नवे हा शब्द. आणि तरीही मला कितीही आवडत नसलं, कळत नसलं तरी सुद्धा, आवडण्यापेक्षा सुद्धा कळत नसलं तरी सुद्धा पुस्तकार्थचं आजचं पुस्तक गीत उमगले नवे. कारण मुळात हे पुस्तक आणि त्याविषयी मी बोलणं हा एकतर मैत्रीचा मामला आहे आणि दुसरं म्हणजे या पुस्तकाचं प्रकाशन अतिशय आटोपशीर आणि अनोख्या पद्धतीने झालं, तेही एकदा नव्हे तर निदान दोन तीनदा तरी. आणि तिसरं म्हणजे शब्द आणि शब्दकळा यात मला काहीही कळलं नाही तरी मला त्याबद्दल लळा आहे. आणि चौथं म्हणजे हे पुस्तक तयार होण्याआधीच मी यातले बरेचसे लेख वाचले होते. हे पुस्तक इतर पुस्तकांबरोबर ठेवलं तरी सगळ्यात पहिल्यांदा हे पुस्तक लक्ष वेधून घेईल असं माझं स्पष्ट मत आहे. त्यात या पुस्तकाच्या मुखपृष्ठाच्या प्रसन्न निळ्या रंगाचा फार मोठा वाटा आहे. खरं म्हणजे आयुष्याची 40-43 वर्ष व्यावसायिक आयुष्यात गेल्यानंतर आपणा पुरुष मंडळींना निळा आणि पांढरा या दोन रंगांची मानसिक ॲलर्जी रिटायरमेंट बेनिफिट हातात येण्याआधीच आपसूक मिळालेली असते, टॅक्स फ्री असो किंवा नसो. पण या पुस्तकाच्या मुखपृष्ठाच्या निळाईची छटा काही औरच आहे. तरुण वयात मनात असलेल्या मुलींना आपल्या प्रस्तावाला होकार देताना ज्या रंगाचं वस्त्र नेसलेलं असतं तो रंग मरेपर्यंत आवडत राहतो ना, तसं काहीशी छटा या पुस्तकाच्या मुखपृष्ठाच्या रंगाला आहे. जणू काही हा रंग सांगत राहतो की हे पुस्तक जरूर वाच, कारण गाणं आणि त्याबाबत समरसून लिहिणं हा या लेखिकेच्या प्रेमाचा विषय आहे. मी मगाशी म्हणलं तसं या पुस्तकाची लेखिका मला परिचित आहे, त्यामुळे स्वानुभवातनं सांगतो की खरोखरच गाणं आणि त्याबद्दल बोलणं आणि लिहिणं हा या लेखिकेच्या प्रेमाचा विषय आहे. कळत न कळत आपल्या मनातलं प्रेम आपल्या लिखाणात उतरतं आणि मग त्या लिखाणातलं प्रेम हे पुस्तकाला पुरून उरतं. आणि तसंही हिंदी सिनेमाची गाणी हा त्या त्या वयामध्ये प्रेमाचाच विषय असतो की अशाही अर्थाने या पुस्तकाचं शीर्षक गीत उमगले नवे असं आहे. कारण प्रेम काय आणि हिंदी संगीत काय हे कॅलिडोस्कोप सारखं आहे. हाताला झटका दिला की आतल्या काचांचे तुकड्यांची रचना बदलते, त्यातनं आकृतीबंध बदलतो. एकच असतं तो खरं म्हणजे आतच असतो, पण आपल्याला तो वेगळा वाटतो. बस अगदी तसंच या पुस्तकातल्या लेखांचं आहे.
एकच लेख परत परत वेगवेगळ्या वेळी वाचताना आपला जसा मूड असेल तसं ते तुम्हाला अपील होणं किंवा न होणं अवलंबून राहील. आणि हे वेगळेपण हेच तर उमगलेपणाचं खरं वैशिष्ट्य असतं. अशाही अर्थी या पुस्तकाचं नाव गीत उमगले नवे. त्यात गंमत म्हणजे या मुखपृष्ठावरती गीत उमगले नवे हे पुस्तकाचं शीर्षक किंवा हा शब्दसमूह दोनदा येतो. पहिल्यांदा ठळक मोठ्या पांढऱ्या रंगात पुस्तकाचं शीर्षक आहे ते असं सांगत, अगदी ग्वाही पर फिरवल्यासारखं प्रसन्न दाट निळ्या रंगावर पांढरी अक्षरं. तशी एक विचित्र रंगसंगती. लेखिका आणि मुखपृष्ठकार दोघंही आर्किटेक्ट असूनही असं असावं असं मनात येणार. पण त्यातून कंट्रास्ट मॅचिंगचा मिळणारा अद्भुत आनंद सांगत राहतो की या पुस्तकभर सुखद आनंद झेलायला वाचक म्हणून आपण तयार राहिलं पाहिजे. आणि मग लक्षात येत की ही पांढरी अक्षरं त्याच्या आड हेच शब्द दिसतील न दिसतील असं दाखवत आहेत आणि ते दुसऱ्यांदा येतं. ते तसे शब्द आहेत अस्पष्ट, पण ते अधुरे नाहीत. बघा, ते शब्द आहेत तसे अस्पष्ट पण अधुरे नाहीत. बघितलं तर दिसतील पण ते तिथे असतील म्हणून दिसतील किंवा न दिसतील म्हणून अस्पष्ट, पण ते पूर्ण आहेत, नीट बघितलं तर दिसतील आणि ते पूर्ण आनंद देतील म्हणून ते अधुरे नाहीत. ते शब्द आहेत अस्पष्ट पण ते अधुरे नाहीत, कारण हे पुस्तक गाण्याची समज करून देत नाहीत, तर उमजलेलं गाणं वाचकांपर्यंत नेणार आहेत. समज द्यावी लागते किंवा यावी लागते. समज बाहेरनं आत येते, उमज तशी नसते. उमज स्वांत सुखाय असते. समज बाहेरून आत येते, उमज आतून बाहेर येते. अगदी खरं सांगू, ही अशी दडलेली अक्षरं पाहून मी मनानं माझ्या प्राथमिक शाळेत गेलो. त्यावेळी काळ्याभोर दगडी पाटीवरती पांढऱ्या रुळांनी दिवाळीच्या सुट्टीचा गृहपाठ करायला लागायचा. त्यात 2 ते 30 पाढे दररोज लिहायला लागायचे. आदल्या दिवशीचे आईला पाढे काढून दाखवलेले असले की ते ओल्या फडक्यानं पुसून पुढच्या दिवशीचे पाढे लिहायचे, असा एक संकेत, अगदी नियम होता. सज्जन मुलं तशीच करायची, पण मी त्यातला कधीच नव्हतो ना. 19 आणि 27चा पाढा हे तर माझे हितशत्रू होते, आजही कदाचित असतील. हल्ली पाढेच लिहित नाही त्यामुळे कळत नाही. मग ते आधीचे पाढे कोरड्या फुडक्यानं मी पुसायचो. म्हणजे दुसऱ्या दिवशीचे पाढे लिहिताना आदल्या दिवशीचे पाढे अस्पष्ट का होईना दिसत राहायचे, तेवढं प्रॉम्प्टिंग पुरायचं. या पुस्तकातले दुसऱ्यांदा येणारं ते अस्पष्ट पण अधुरं नसणारं गीत उमगले नवे हे पांढऱ्या फिकट अक्षरातलं शीर्षक हे अगदी तसंच त्या पाटी कोरड्या फडक्यानं पुसलेल्या पाढ्यांसारखी असायची. ते पाढेही डॅम्बिस, ती पाटीही डॅम्बिस, मीही डॅम्बिस आणि डॅम्बिस सिनेमातली डॅम्बिस गाणी, असं गीत उमगले नवे.
म्हणजे काय माहितीये का, की आपण कितीही आव नव्यानं लिहायचा आणला तरी आधीच, त्याच्या आधीच, त्याच्या आधीच सांगत पाढे यायचे. या पुस्तकातली गाणी ही तशीच येतात. तरुण वयात ती गाणी स्वप्नरंजन वाटतात. आता उतार वयानं शिकवलंय की असं आधीच, त्याच्या आधीच, त्याच्या त्याच्या आधीच, त्याच्याच्या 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 आधीच आठवणं याला नोस्टाल्जिया म्हणतात. आणि नोस्टाल्जिया हा नेहमी आतून बाहेर येतो उमजल्यासारखा. आणि म्हणूनच असं वाटलं की श्रेया संजय राजवाडे यांचं गीत उमगले नवे हे पुस्तक वाचकाचं स्वप्नरंजनही करतंय आणि त्याचवेळी त्याला नोस्टाल्जिकही करतं. आणि हे अंतर्मनाच्या अंतर्गत स्फूर्तीनं होतं. या अर्थानं हे लेखन म्हणजे उमगलेलं गीत आहे, निव्वळ समजलेलं नाही. गाणं मनात डोकावत राहावं तसं काहीसं हे मुखपृष्ठ तर आहेच, पण खरं सांगायचं म्हणजे हे अख्खं पुस्तक तसंच आहे. लेखिका जे लिहिते ते आपल्याला स्पष्ट दिसतं या पुस्तकाच्या ठळक शीर्षकासारखं. आणि मग ते वाचत असता असताना दोन ओळींच्या मध्ये, दोन शब्दांच्या मध्ये, दोन अक्षरांच्या मध्ये लेखिकेचे शब्द डोळ्यांना दिसत असतात आणि त्याच्या आडचे शब्द आपल्या मनाला दिसत असतात. गीत उमगले नवे. तुम्हाला काय वाटतं मला माहित नाही, पण मला तसं वाटलं. या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर डाव्या कोपऱ्यात एक रेखाचित्र आहे. त्यात एक फूल आहे, दोन पानं आहेत आणि तीन तारे आहेत. मी पुन्हा म्हणतो की या मुखपृष्ठाच्या डाव्या कोपऱ्यात एक रेखाचित्र आहे, त्यात एक फूल आहे, दोन पानं आहेत आणि तीन तारे आहेत. फूल फुललेलं आहे. तरुण सुंदरी कधी एकटी फिरत नाही, तिच्या दोन तरी सख्या हमखास तिच्या बरोबर असतात, निदान सार्वजनिक ठिकाणी. तरीही त्या सुंदरीच्या मनात कोणाचा तरी शोध सुरू असतो, तिच्या सख्यांच्या कळत किंवा न कळत. आणि ते विचार म्हणजे हे तीन तारे आहेत. आपल्यासारखे सर्वसामान्य श्रोते त्या फुलात अडकतात. लेखिका त्या सख्याही आहेत बरं का असं सांगत राहते आणि तिला त्या सुंदरीला दाखवायचंय, तिच्या सख्यांनाही दाखवायचंय आणि त्या सुंदरीच्या मनातले तारेही दाखवायचे आहेत. हे तर या पुस्तकातल्या लेखांचं खरं वैशिष्ट्य आहे. मग लक्षात येतं की ते ते गाणं ही ती सुंदरी आहे, त्याचे त्याचं पार्श्वसंगीत, शब्दरचना या त्या दोन सख्या आहेत आणि बाकीचे आपण सगळे हे त्यातल्या पुस्तकाच्या मुखपृष्ठातले तीन तारे आहोत. कारण या पुस्तकात घेतलेलं प्रत्येक गाणं हे त्या त्या काळचं एक अनुपम लावण्य आहे आणि साहजिकच ती एक लावण्यवती आहे. त्यामुळे मला हे संपूर्ण रेखाचित्र म्हणजे या पुस्तकाचा फुटलेला पासवर्ड आहे असं वाटलं. या पुस्तकात समाविष्ट असलेली गाणी आणि त्याचं विवेचन याबद्दल मुद्दामच काही सांगत नाही, कारण त्यासाठी तुम्ही हे पुस्तक विकत घेऊन वाचा. माझं हे बोलणं म्हणजे या पुस्तकाचा टीजर समजा, नाहीतर रील. कारण हे पुस्तक उमगून घेण्याचं आहे.
ते भाववेल्हाळ आहे, ते शब्दवेल्हाळ आहे, ते अर्थवेल्हाळ आहे, ते स्वरवेल्हाळ आहे, ते सुरवेल्हाळ आहे. हे पुस्तक थोडंसं मुडी आहे, थोडंसं वेड आहे, कारण ते उमगलेलं पुस्तक आहे, समजलेलं नाही. उमज आणि शास्त्रीय संगीतातली उपज यांचं गोत्र आणि कुळ एक असतं का हो? असा प्रश्न तुमच्या माझ्यासारख्या चोखंदळ वाचकांच्या आणि श्रोत्यांच्या मनात निर्माण करण्यात यशस्वी होणारं असं पुस्तक म्हणजे श्रेया संजय राजवाडे यांचं भाग्यश्री प्रकाशन प्रकाशित गीत उमगले नवे पुस्तकार्थ. मनपूर्वक धन्यवाद.